मुलाकडून वडिलांच्या हत्येच्या घटनेने Shirdi पुन्हा हादरली असून घरगुती वादातून मुलाकडून वडिलांना पाईपने जबरी मारहाण केल्याची गंभीर घटना शिर्डीत सहा मार्चला सकाळी घडली आहे. शिर्डीतील प्रतिष्ठित कुटुंबात घरगुती वादातून मुलाने वडिलांची हत्या केल्याने शिर्डीसह परिसरात एकच खळबळ उडाली असून या जबरी मारहाणीत चोपन्न वर्षीय दत्तात्रय शंकर गोंदकर राहणार Shirdi यांचा मृत्यू झालाय. अकस्मात मृत्यू दाखवत हत्या लपवण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र अहवाल प्राप्त होताच Shirdi पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत या हत्येचा तपास काल रात्री विविध कलमान्वये मुलगा आरोपी शुभम गोंदकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून आरोपी मुलगा शुभम दत्तात्रय गोंदकर याला पोलिसांनी रात्रीच बेड्या ठोकल्या. सहा मार्चच्या घटनेचा तब्बल पाच दिवसांनंतर उलगडा झाला असून शवविच्छेदन अहवालातून जबरी मारहाणीत मृत्यू झाल्याचं समोर आल्यानंतर पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत गंभीर घटनेची दखल घेऊन हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. शिर्डीतील प्रतिष्ठित कुटुंबात घरगुती वादातून हत्या झाल्याने Shirdi पुन्हा हादरली आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांचे पथक आणि अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi news, Shirdi.